एक वाटी फ्रोझन वाटाणा, एकशे पंचवीस ग्रॅम पनीर, अर्धी वाटी बीन्स, अर्धी वाटी गाजर, एक बटाटा, एक वाटी फ्लावर, एक कांदा, अर्धी वाटी शिमला मिरची. मसाला बनवण्यासाठी फ्रेश मलाई दोन चमचे, दीड चमचा मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, एक चमचा मॅगी मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. वाटण बनवण्यासाठी एक मोठा कांदा, पाच सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, मीडियम साईजचे दोन टोमॅटो, एक चमचा मगजबी, आठ ते दहा काजू. सगळ्यात पहिला कांदा भाजण्यासाठी कढईत अर्धा चमचा तेल घालून कांदा घालायचा. कांदा हलकासा लालसर भाजल्यावर टोमॅटो घालायचं. टोमॅटो चांगलं मऊ झाल्यानंतर त्यामध्ये काजू घालायचं, मगजबी घालायचं, आलं लसूण घालायचं आणि थोडं परतून गॅस बंद करायचा. आता मिक्सरच्या भांड्यात क्रीम घालायची. त्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर, किचन किंग मसाला, मॅगी मसाला, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर घालून अगदी थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे मलाई छान फेटली जाते. तुम्ही जर हे एका बाउलमध्ये चमच्याने फेटून घेतलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकता छान मसाला तयार झाला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण ही सर्व जिन्नस घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट करताना गरज वाटल्यास अगदी चार चमचे पाणी घालायचं. बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता गॅसवर कढई ठेवून दोन पळी तेल घालायचं. त्यामध्ये काजू तळून घ्यायचे. तळलेले काजू काढून घ्यायचं. नंतर त्यामध्ये पनीर तळून घ्यायचं. पनीर तळताना जास्त लाल होऊ द्यायचं नाही, नाहीतर पनीर चिवट होतं. हलकंसं तळून घ्यायचं. राहिलेल्या त्याच तेलामध्ये सर्व भाज्या घालून घ्यायच्या आणि भाज्या चांगल्या तीन चार मिनिटं छान परतून घ्यायच्या.
भाज्या भाजून घेतल्यामुळं भाजी चवीला अप्रतिम लागते. सर्व भाज्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. भाजी परतल्यानंतर कढईतील तेल कमी झाल्यामुळं पुन्हा त्याच कढईमध्ये दीड पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की दालचिनी, तमालपत्र, चार लवंगा, एक वेलची, वाटून घेतलेलं कांदा टोमॅटोचं वाटण घालायचं. हे सर्व चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मलईमध्ये मिक्स करून घेतलेले मसाले घालायचे. हे सुद्धा छान मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता त्यामध्ये भाजून घेतलेल्या भाज्या, तळून घेतलेलं पनीर घालून मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्या घातल्यानंतर तीन चार मिनिटं मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घेतल्यामुळं मसाल्याची चव भाज्यामध्ये उतरते, त्यामुळे भाजी चवीला खूप टेस्टी लागते. सर्व भाज्या तीन चार मिनिटं परतून झाल्यानंतर गरजेनुसार गरम पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला थोडी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. माझ्यासाठी तुम्ही किमती वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चवीनुसार मीठ घालायचं. तळून घेतलेले काजू घालून झाकण ठेवून दहा मिनिटं छान शिजू द्यायचं. दहा मिनिटांनी झाकण काढून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. तयार झाली आहे मस्त tasty hotel style mix veg bhaji. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मिक्स व्हेज भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.